पाच एम वर्ग अधिक तेरा एम अधिक आठ बरोबर शून्य हे वर्ग समीकरण सूत्र पद्धत वापरून सोडवा. दिलेले वर्ग समीकरण सोडवण्यासाठी सूत्र पद्धतीचा वापर करायचा आहे. तर वर्ग समीकरण आहे पाच एम वर्ग अधिक तेरा एम अधिक आठ बरोबर शून्य. दिलेल्या समीकरणाची तुलना करूयात. मग त्यासाठी अगोदर लिहून घ्यायचं आहे, दिलेल्या वर्ग समीकरणाची ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत तुलना करू. आता ही तुलना करण्यासाठी जर आपण विचार केला तर पहिल्या पदाचा इथे सहगुणक आहे ए आणि पहिल्या पदाचा सहगुणक पाच आहे, म्हणजेच ए बरोबर पाच. दुसऱ्या पदाचा सहगुणक बी, दिलेल्या वर्ग समीकरणात दुसऱ्या पदाचा सहगुणक आहे तेरा, म्हणून बी बरोबर तेरा. स्थिर पद आहे सी आणि स्थिर पद दिलेल्या समीकरणामध्ये आठ आहे, म्हणून सी बरोबर आठ. तर यावरून आता बी वर्ग वजा चार ए सीची किंमत शोधूया. बी वर्ग वजा चार ए सी, बीची किंमत आहे तेरा, म्हणून तेराचा वर्ग वजा चार गुणिले ए, एची किंमत आहे पाच गुणिले सी, सीची किंमत आहे आठ. तर तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, त्यानंतर वजाचं चिन्ह, कारण की तीन पदांचा गुणाकार आहे आणि त्यापैकी एक पद वजा आहे, म्हणजेच येणारा गुणाकार वजा येईल. आणि इथे गुणाकार काय होईल बघा, तर चार पाचा वीस आणि वीस आठा एकशे साठ. आता ही वजाबाकी करायची आहे. एकशे एकोणसत्तर वजा एकशे साठ, उत्तर आलं नऊ आणि ही किंमत मिळालेली आहे बी वर्ग वजा चार ए सीची. तर जी किंमत मिळाली त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. आता इतकं झालं, पुढे आपण सूत्र वापरूयात. सूत्र आहे एक्स बरोबर वजा बी प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. म्हणून इथे आता आपण काय करूयात, तर ह्या सूत्रामध्ये सर्व किमती भरूया. वजा बी, तर बीची किंमत आहे तेरा, म्हणजेच इथे वजा तेरा प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी, त्याची किंमत आपण शोधली आहे नऊ, म्हणून वर्गमुळात नऊ छेद दोन गुणिले ए, एची किंमत आहे पाच. इतकं झाल्यानंतर आता आपण ह्याला सरळ रूप देऊयात. तर काय होईल बघा, इथे येईल एक्स बरोबर हे वजा तेरा जसंच्या तसे आले, प्लस मायनसचं चिन्ह आलं, वर्गमुळात नऊ. आता वर्गमुळात नऊचं जर वर्गमूळ काढलं तर उत्तर येते तीन छेद, हा गुणाकार काय येते बघा, तर दोन गुणिले पाच उत्तर आलं दहा.
आता आपण काय करूयात, हे जे प्लस आणि मायनस आहे ते वेगवेगळं लिहूयात. म्हणून एक्स बरोबर वजा तेरा, अगोदर आपण प्लस लिहूयात, म्हणून प्लस तीन छेद दहा किंवा एक्स बरोबर वजा तेरा, आता आपण मायनस लिहूयात, मायनस तीन म्हणजेच वजा तीन छेद दहा. म्हणून एक्स बरोबर वजा तेरा अधिक तीन, वेगवेगळे चिन्ह आहे म्हणजे काय होईल, तर मोठ्या संख्येचं चिन्ह येईल. मोठी संख्या इथे तेरा आहे, तेराचं चिन्ह वजा आणि मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, तेरामधून तीन गेले राहिले दहा आणि छेद दहा जसं तसे आले. आता यालाच आपण अगोदर सरळ रूप देऊन घेऊयात. तर इथे भाग लागतोय दहा एके दहा, दहा एके दहा आणि हे वजाचं चिन्ह म्हणजे वजा एक, आणि जेव्हा छेद एक असतो तेव्हा तो नाही लिहिला तरी चालतो, म्हणजेच एक्स बरोबर वजा एक. आता आपण बाजूचं लिहूयात, तर इथे अगोदर किंवा हा शब्द लिहूया. आता इथे काय होत आहे, हा एक्स जसा तसा आला, दोघांचंही चिन्ह समान आहे तर समान चिन्ह समोर येईल आणि तेरा आणि तीन ह्या दोन्ही संख्यांची बेरीज होईल. तेरा अधिक तीन उत्तर आलं सोळा छेद दहा. इथे देखील आपण सरळ रूप देऊयात, तर दोनने दोघांनाही भाग जातोय, बे पंचन दहा आणि बे आठी सोळा आणि वजाचं चिन्ह म्हणजेच आठ छेद पाच हे उत्तर मिळालं. तर इथे आपण लिहून घेऊयात एक्स बरोबर वजा आठ छेद पाच. एक्सच्या दोन्ही किमती मिळालेल्या आहेत. दोन्ही किमतींना अगोदर आपण बॉक्स तयार करूया. बॉक्स तयार केल्यामुळे आपलं उत्तर जे आहे ते ठळकपणे दिसून येतं. तर एक्सच्या ज्या किमती मिळाल्या ह्याच किमती दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे. म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वजा एक आणि वजा आठ छेद पाच आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि जर तुम्हाला या सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मला मेसेज करा. Thank you.